नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र नंदू. हा बघा आपला आज दिनांक तेरा तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी याला अठ्याहत्तर दिवस पूर्ण झालेले आहे. आणि बघा आपला हरभरा कसा आहे, बघा हे बघा पूर्णपणे घाटे लागलेले आहे. तुम्हीच सांगा, याला हरभऱ्याला आपण पाणी दिलं आहे. ही आपण तीन घंट्याची शिफ्ट दिलेली आहे. बघा कसा हरभरा आहे आहे अठ्याहत्तर दिवस पूर्ण झालेले आहे या हरभऱ्याला. बघा फवारणी मारायची आहे. आणि यामध्ये जे खारुताई असते, आपण त्याला खारुताई म्हणतो, ते खारुताई खूपच प्रमाणात म्हणजे घाटे फोड करत आहे. बघा खूप घाटे फोडले आपल्या हरभऱ्यामध्ये त्या खारुताईने. पहा ओला आहे आहे ओला आहे. बघा माझ्या माझ्या पायाने कसं दबते आहे, जमीन दबून राहिली. आणि काय झालं मित्रांनो, या बाजूचा जो हरभरा आहे म्हणजे समोरचा, तो त्या खोपडीपासूनचा तसा तसा तो डाबरीचा हरभरा आहे, त्याला अजूनही फुलंच आहे सध्या. म्हणजे एवढे जे आहे हे जशी याला घाटे लागलेले आहे सत्तर ऐंशी पर्सेंट याला जे घाटे लागलेले आहे तशा पद्धतीचे त्याला नाही, म्हणून आपण तिकडे पाणी दिलेलं नाही. अशा ज्या रांगा सोडलेल्या होत्या आपण ह्या या तिसरं जे पाणी आता शेवटचं जे पाणी आहे ऐंशी दिवसाचं जे भ घाटे भरणीवर येते त्या बाजूची गरज नव्हती त्या बाजूला, त्याच्यामुळं आपण असे लावलेले नाही, आपण लावले हे असे असे, त्याच्यामुळं हे आपल्याला सूर्यासमोर लावले. आणि हे मधातून हे असं म्हणजे हरभरा तुडवत आपल्याला शिप लावावी लागली. त्याच्यामुळं बघा कसं म्हणजे कसं आहे, उचलताना पण असं वाटत नव्हतं म्हणजे उचलाव, कारण ते टच टच असे घाटे फुटत होते. पण आता नाईलाज आहे, आपल्याला ते करणं भाग भाग होतं, नाहीतर खूपच तडण बसत होती या हरभऱ्याला आपल्या. या साईडला आपण पाणी लावू शकत नव्हतो, कारण त्या साईडला अजूनही फुलंच आहे, म्हणूनच आपण त्या बाजूला लावलेला नाही. बघा कशा प्रकारचा हरभरा आहे, बघा कशा प्रकारचा हरभरा आहे, हे बघा.
हे बघा कसं आहे, एका फांदीला सात आठ सात आठ असे घाटे आहेत. सहा तर आहेच, सहा सात सहा सात घाटे आहे आणि दोन वरचे फुलं. बघा इकडे अजून हे व्हायचे आहे म्हणून हे बघा इथे आपण घाटे मोजू, तुमच्या लक्षात येईल. बघा हे इथून एक फांदी आहे, हां इथून बघता ही फांदी आहे, एक हे दोन तीन हे चार पाच सहा हे सात, हां हे निघालेलं आहे सात, हे आठ, त्यानंतर हे नऊ, म्हणजे आठ घाटे झालेले आहे. यामध्ये पण घाटा आहे, जसा हा बारीक आहे ना तशा प्रकारच्या यामध्ये पण घाटा आहे. बघा यामध्ये घाटा आहे आणि हे दोन वरचे फुलं म्हणजे आठ घाटे झालेले आहे आपले तयार. आणि हे जे वरचे दोन आहे ते पस्तुरी जर आले तर ठीक, नाही आले तर गेले. म्हणजे सहा सात सहा सात आपल्या हरभऱ्याला प्रत्येक फांदीला घाटे आहेत. आपण या साईडला इकडे बघा फुलं आहे म्हणून आपण इकडे पाणी दिलेलं नाही, पाणी ते तिकडे हे बघा अशा प्रकारचे बघा कसे आहे. बघा सध्या इकडे फुलंच आहे, बारीक बारीक घाटी दिसते, त्याच्यामुळे आपण इकडे पाणी दिलेलं नाही. जर समजा आपण पाणी याला, कारण तळणीची गरज आहे, त्याच्यामुळं आपण बघा किती फुलोर दिसते आपल्याला आहे फुलोर, म्हणूनच आपण इकडे पाणी दिलेलं नाही आहे. घाटे पण आहे आणि हे जे फुलोर आहे हे बघा घाटे आहे, पण घाटे कमी आहे, चार पाच चार पाच घाटे आहे आणि वर फुलोर आहे. ते जे वरचे फुलं आहे मिनिमम त्यामधले आता चार पाच लागलेले आहे, त्यामधले दोन तरी घाटे आपले तयार झाले पाहिजे त्या फुलामध्ये. बघा आहे अठ्याहत्तर दिवसांचा आपला हरभरा आहे, अशा भेगा पडलेल्या आहे. बघा आपली म्हणजे तीन फवारण्या झाल्या होत्या आणि जी शेवटची आहे ती फवारणी राहिली आहे. शेवटची च आपल्या चार फवारण्या झाल्या, कारण मधात धुकाचं वातावरण होतं, धुवारीचं वातावरण होतं आणि त्याच्यामुळे फुलगळ होऊ नये म्हणून आपण एक प्रिकॉशन म्हणून एक एक्स्ट्रा फवारा घेतला होता.
बघा कसा आहे, कसा दाट एकदम म्हणजे कसा वाढलेला आहे आणि पूर्ण पॅक झालेला आहे. हा जो मधातला सावा आहे हा हा तीन फुटाचा आहे, कारण आपण एक सातवा तास सोडलेला आहे. दीड दीड फुटाचा आपला अठरा इंचाचा सावा आहे. त्याच्यामुळं हा जो तुरीचा तास होता म्हटलं आपण, ते तुरीचा तास पेरलेलाच नाही, मधातला सातवा तास. त्याच्यामुळं हा जो आपण सोयीस सो म्हणजे पाणी टाकायचे जे हा पाईप आहे ते त्यामुळं सोयीस्कर व्हावं म्हणून ते आपण टाकलेला होता, असं एक सोडलेलं होतं. पट्टा पद्धत जी आहे ते अवलंबली होती आपण. त्यामागं आपलं दोन तीन उद्दिष्ट होतं. एक म्हणजे हवा खेळती राहणे, दुसरं म्हणजे आपल्याला पाईप टाकणे शेवटचे या क्षणाला, म्हणजे सत्तर ऐंशी जेव्हा दिवसाचा हरभरा होते, घाटे भरतात, त्यावेळी आपल्याला पाणी द्यावं लागते. सत्तर ऐंशी टक्के जेव्हा घाटे लागतात आणि भरण्याला सुरुवात होते बारीक बारीक अशा अशा मण्याप्रमाणे त्यामध्ये जीव पडतात. त्यामध्ये जेव्हा आपण म्हणजे स्प्रिंकलर उचलतो किंवा पाईप टाकतो तेव्हा टचटच असे घाटे फुटतात, कारण पाय ठेवायला जागा नाही, त्याच्यामुळं ते घाट्याचे खूप आपलं नुकसान होते. त्याच्यामुळं आपण हे पाईप टाकायला ठेवलेलं आहे. आणि एक आणि तिसरं म्हणजे त्यातून आपल्याला फवारा पण मारता येते, अशा उद्देशाने हे ठेवलेलं आहे. आणि हवा पण खेळते राहते. म्हणजे असे तीन उद्दिष्ट आहे आपण त्याच्यामुळं मागं ठेवलेले. बघा कशा प्रकारे हे जे आहे हे डाबर आहे. बघा कसे फुलं आहे, अजूनही डाबरीमध्ये फुलं आहे. बघा हे इथं बघा चांगल्या प्रकारे हरभरा आहे. हा बघा एवढा पॅक हरभरा झाला आहे तरी आतमध्ये किती घाटे असतील आपण तुम्हाला मोजून दाखवलेले आहे. बघा अशा प्रकारे पाय टाकणं मुश्किल होतात आणि जेव्हा आपण पाय टाकू तेव्हा टच टच घाटे फुटतात, म्हणूनच आपलं मन दुखते ते घाटे. हे बघा आपले छोटे मित्र, हाय, ये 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 ना ये ना. बघा आपले मित्र आहे दोन, मैत्रिणी आहे <laughs> मैत्रिणी आहे ह्या. ये ये ये, काय नाही काय नाही, बस बस बस, चलो बाय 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 बाय. म्हणूनच आपण असं पाणी दिलेलं नाही, या बाजूनं पाणी दिलेलं नाही, कारण या हरभऱ्याला या बाजूच्या हरभरा हे बघा अजूनही फुलोल्या फुलोऱ्यावर आहे, एकही घाटा नाही आहे, आहे सध्या फुलावरच आहे. या बाजूला म्हणजे पाईप फुटलेला आहे तो आपला एच डी पी पाईप, आणि तिथून हे इथं पाणी उडते, त्याच्यामुळे हा हिरवा गार आहे. हे बघा इथं बघा बघा किती आहे सिरीज, दोन चार सहा दोन आठ झालेले आहे आणि वर अजूनही वर तीन फुलं आहे, आठ झालेले आहे. हा छोटा आहे अजून, हा घाटा छोटा म्हणजे दहा घाटे झालेले आहे. बघा दोन चार सहा आणि हे आठ आणि हा एक आणि हा एक म्हणजे दहा, दहा घाटे लागलेले आहे. आपण सरासरी सहा सात सहा सात असे धरून चालू. सहा सात घाटे जरी म्हटलं तरी तुमच्या हरभऱ्याला दहाच्या ॲव्हरेज पुढं जातो. बघा हा डाबरी डाबरीचा हरभरा आहे आणि याला फुलावर बघा कसा एकदम किर्र झालेला आहे हरभरा. हा जो साडेतीन फुटाचा सावा आहे हा पण पूर्ण बुजलेला आहे. आपण प्रत्येक सातवं तास आपण सांगितलेला आहे. तुम्ही आपले या आधीचे व्हिडिओ जर पाहिले असतील तर तुम्हाला समजेल. प्रत्येक सातवं तास हे आपलं पूर्णपणे हे बघा तीन फुटाचं आहे, त्यामध्ये दोन तीन फुटाचे अंतर आहे. ए जा ना, तीन फुटाचा सावा आहे आणि तो पण बुजलेला आहे. आपण ऐंशी दिवसाचं नियोजन म्हणजे येत्या दोन दिवसात ऐंशी दिवसाचं नियोजन स्टार्टिंगपासून म्हणजे हरभरा पेरणीपासून ज्या यामध्ये पर सोयाबीन होती आपली, सोयाबीन काढणी आणि हरभरा पेरणी यापासूनचं सर्व नियोजन आपण टाकणार आहोत ऐंशीव्या दिवशी. म्हणजे काय काय करणं केलं आहे आपण, काय नाही, सर्व प्रकारचं नियोजन आपण टाकणार आहेत. <clears throat> अजून एक फवारा बाकी आहे, फवारा मारायचा आहे. हे बघा आभाळाचं वातावरण आहे आणि आपण याला एक फवारणी देणार आहे शेवटची. शेवटची मारणार होतो आज, काल मारणं झालं नाही, काल मला मरणावर जावं लागलं, ते पण आवश्यक आहे. आज मारणार होतो तर आज मला ड्युटी होती, उद्या पण ड्युटी आहे. परवा आपण म्हणजे हरभऱ्याचं शेवटच्या फवारणीचं नियोजन करणार आहे. बघा कसे घाटे आहेत, दिसते तुम्हाला घाटे? बघा दोन तीन म्हणजे पाच आणि दोन सात, वर पण आहे. हवा हा पण एक आहे, हा हा पण आहे, हा अशा प्रकारचे घाटे आहे. हवा दोन चार सहा आणि एक सात, हा एक सात, त्याच्यानंतर हा एक आठ आणि ही एक फूल आहे. सात आठ सात आठ सहा सात सहा सात असे घाटे झालेले आहे. आपण सरासरी सहा सात सहा सात असे धरून चालू. बघा कशा प्रकारे आहे तुम्हाला. <coughs> बघा असं जेव्हा करतो आपण, बघा कसं घाटे दिसतात, दिसतात.
आपलं त्या वावरात सहा एकर केलेलं आहे. बघा कसं हे झालेलं आहे, पाण्यावर आलेला आहे आपला हरभरा. आपण लवकरच यामध्ये पाण्याचं नियोजन करू पाच सहा दिवसानंतर. आपलं तिकडे ओलीच सुरू आहे, त्याच्यामुळं बघा हा थोडासा म्हणजे हरभऱ्याला पाण्याची गरज होती या, आपण तिकडे पाणी दिलेलं आहे. बघा ही खारुताई आहे, ही खारुताई अशा प्रकारचं आपल्या हरभरे जे आहे घाटे बघा किती घाट्याचं नुकसान सुरू आहे आपल्या. याला लवकरच आपण एक पाणी देऊ आता. ठीक आहे मित्रांनो, आपण येत्या दोन दिवसात म्हणजे ऐंशी, आज अठ्याहत्तर दिवस झाले, ऐंशी दिवसा ऐंशी दिवस झाल्याबरोबर आपण ऐं पहिल्या दिवसापासून ते ऐंशी दिवसापर्यंतचं नियोजन, संपूर्ण नियोजन आपण आपल्या चॅनलवर टाकणार आहोत. ते जरूर बघा आपण कशा प्रकारे नियोजन केलं आहे, काय केलं आहे, काय नाही, ते तुम्हाला सर्व समजेल. धन्यवाद मित्रांनो.